कर्जवसुलीला एक वर्षांसाठी स्थगिती देणं हा humberda morchaचा परिणाम असल्याचं सांगत संजय राऊतांनी शेतकऱ्यांच्या जीवनाचा उकिरडा केला अशी टीका सरकारवर केली. यावर भाजपनं लगेच पलटवार केलाय. रिकाम्या खुर्च्यांसमोर उद्धव ठाकरेंचा हंबरडा आहे असा पलटवार भाजपच्या प्रवक्त्यांनी केला.
मग आमचा हा humberda morchaचाच परिणाम आहे ना. शेतकऱ्यांच्या जीवनाचा जो उकिरडा करून ठेवला या सरकारनं, त्याच्या विरुद्ध humberda morcha होता आणि त्याच्यामुळे सरकारला आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यावी लागेल. हे जे निर्णय आता हळूहळू होत आहेत, ती काल जो आम्ही एक मोर्चा काढला, humberda morcha काढला, सरकारला उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिला, त्यानंतरही पावलं पडत आहेत.
काल छत्रपती संभाजीनगर येथे निघालेल्या हंबरड्या मोर्चामध्ये रिकाम्या खुर्च्यांना हंबरडा फोडण्याची वेळ आली होती. कालच्या मोर्चाकडे मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पूर्णपणे पाठ फिरवली. त्यामुळे रिकाम्या खुर्च्यांसमोर उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांना हंबरडा फोडावा लागला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.